नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी जवळ आली आहे. तर जन्माष्टमीनिमित्त आज मी गोविंद लाडू म्हणजे सुदामा लाडू बनवून दाखवणार आहे. हे झटपट होणारे लाडू आहेत व खायला देखील तेवढेच पौष्टिक आहे. तर त्यासाठी इथे 1 वाटी गूळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स, अर्धी वाटी शेंगदाणे, 1 वाटी सुकं खोबरं व 1 चमचा खसखस व 1 चमचा तीळ घेतला आहे. सुरुवातीला कढईमध्ये आपण पोहे भाजून घेऊया. तर हे साधेच कांदे पोहे बनवताना जे पोहे वापरतो तेच आहेत. 2-3 मिनिटे छान हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नंतर मी इथे हे पोहे काढून घेतले आहेत. नंतर कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेत आहेत. फक्त 15 मिनिटात झटपट होणारे हे एकदम पौष्टिक असे लाडू आहेत. तर या जन्माष्टमीला नक्की करून पहा. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर 1 चमचा तीळ व खसखस भाजून घेत आहे. खसखस तीळ भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतला आहे. नंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं आहे. याच्यात अर्धी वाटी काजू बदाम घातले आहेत. तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. छान लालसर भाजून घेतले आहे. नंतर त्याच कढईमध्ये 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे. ते देखील लालसर होईपर्यंत मी भाजून घेत आहे. नंतर ताटामध्ये सर्व आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मी पोहे बारीक करून घेतला आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खसखस तीळ मी बारीक करून घेतला आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं एकदा फिरवून घेतलं आहे. नंतर काजू बदामही त्याच्यातच मी फिरवून घेतलं आहे. नंतर इथे माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे. 1 वाटी गूळ मी याच्यात मिक्स करून घेतला आहे व नंतर गुळासहित सर्व आपल्याला हे एकदा आणखी एकदा मिक्सरला सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर सर्व मी बारीक करून घेतलं आहे व नंतर कढईमध्ये या पद्धतीने सर्व मिक्स करून घेत आहे. सर्व एकजीव झाल्यानंतर लगेचच लाडू वळायचे आहेत. जर या एवढ्या प्रमाणासाठी 1 वाटी गूळ एकदम बरोबर आहे. तुमचे मिश्रण जर खूपच कोरडं वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही इथे थोडंसं तूप ॲड करू शकता.
इथे मला तूप ॲड करायची गरज नाही, लाडू व्यवस्थित वळला जात आहे. तर पाहू शकता एकदम छान असे हे आपले गोविंद लाडू बनवून तयार आहेत. एकदम मऊसूद, तोंडात टाकताच विरघळतात हे लाडू. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.